मित्रांनो बघा, पंढरपूर बस स्थानकामध्ये भरपूर पाऊस येत आहे बघा. आज दिनांक 8/7/2024 रोजी 4 वाजल्याच्या दरम्यान भरपूर मोठा पाऊस आज आलेला आहे मित्रांनो बघा. ही अशी गर्दी कमी झाली आता पावसामुळं, पण पाऊस भरपूर झाला.
करमाळा. बस क्रमांक 46 प्लॅटफॉर्म क्रमांक 10 मोहा लातूर, मोहा सोलापूर, सोलापूर लातूर.
लय मोठा पाऊस आहे बघा मित्रांनो. आता आपण सध्या पंढरपूर बस स्थानकाजवळ उभा आहे.
बस क्रमांक 64 प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर हैदराबाद शिराळा.